ज्यावेळी नगराध्यक्ष होते, माझे आमदार म्हणून त्यांनी काम केलं, त्यावेळीपासून या कुटुंबाचं आणि आमचं ऋणानुबंध आहेत. माझे वडील इथं आमदार म्हणून दोन वेळा त्यांनी इथं काम केलंय. बऱ्याच वर्ष नगरपालिकेत आम्ही काम करतोय. अनेक संस्था छोट्या मोठ्या सामाजिक राजकीय कामातनं आम्ही आमचे हे सगळं चालवत असतो. पण फारुख भैयामुळं जशी आमची स्वच्छतेमध्ये देशातलं सगळ्यात स्वच्छ शहर म्हणून सातत्याने गेली सहा वर्ष विटा शहर पहिल्या तीनमध्ये देशामध्ये असते. म्हणजे आम्ही पहिला क्रमांक म्हणजे चौथा मिळाला, पण दुसरा दोनदा मिळाला, पहिला मिळाला. म्हणजे स्वच्छतेमध्ये आम्ही आमच्या शहराचं नाव फार मोठ्या स्वरूपात करू शकतो. त्याच पद्धतीनं आमच्या सोन्या चांदीचा व्यवसाय, तुम्ही काय आपल्या परिसरातले आहात तुम्हाला माहित आहे, सोन्या चांदीच्या व्यवसायामुळं आमच्या विटा आणि खानापूर तालुका असेल किंवा तासगाव, पलीकडे खटाव, आपल्या ह्या जो भाग दुष्काळी म्हणून गणला जातो, पण त्या भागानंच देशाच्या कानाकोपऱ्यात सोन्या चांदीच्या व्यवसायामध्ये आपला एक वेगळा रुतबा किंवा वेगवेगळं नाव करायचा प्रयत्न केलेला आहे. अशा अनेक ह्याच्यात मध्ये आमचं शहर किंवा भाग आमचा प्रयत्न. यंत्रमागमध्ये इचलकरंजी नंतर आपल्या शहराचं नाव आहे. हैदराबाद नंतर पोल्ट्री व्यवसाय मोठं आपण काम याच्यामध्ये करतो. आज जवळजवळ वीस बावीस लाख अंडी रोज आपण मुंबईला पाठवत असतो. एक चांगला व्यवसाय आपण करतो. तरकारीमध्ये आमचे काय लोक काम करतात. हे असं या परिसरामध्ये छोटे मोठे आपापल्या परीनं काही ना काही ते काम करण्यामध्ये आपले लोक आजपर्यंत माहीर होते. परंतु फारुख भैयानं तुमच्या सगळ्यांसारखंच, मी काय म्हणतो, फारुख भैयानं आमच्या काय फार वेगळं केलंय, पण तुमच्यासारखंच त्या बिट्टल या क्षेत्रामध्ये अत्यंत चांगलं काम करायचा प्रयत्न केला आणि कमी कालावधीमध्ये तुमच्या सगळ्यांचं जोडण्याचा, तुमच्या सगळ्यांना एकत्रित आणण्याचा किंवा तुमच्यासारखं एक सगळं संघटन या व्यवसायात चांगल्या पद्धतीत करायचा त्यानं प्रयत्न केला. आणि त्यानं मला मागच्या पंधरा दिवसापूर्वी सांगितलं होतं, एक दिवस मी महाराष्ट्रातले दिग्गज फार्मर्स या बिट्टल व्यवसायात की ज्यांच्याकडे आता या दादाने सांगितलं त्या पद्धतीने की त्यांच्याकडे जातीवंत ब्रीड आहे किंवा आज देशाच्या कानाकोपऱ्यात किंबहुना परदेशात सुद्धा आज तुमच्या असणाऱ्या फार्मवरती ज्या ह्या आहेत शेळ्या किंवा जे आहेत त्याचं प्रॉडक्टचं मागणी असते, अशी ह्या क्षेत्रातली दर्दी लोक मी एक दिवस बोलवणार आहे. त्यावेळी तुम्ही या आपल्या शहराच्या वतीनं तुम्ही त्यांच्या सगळ्यांचं स्वागत केलं पाहिजे असं त्यानं मला सांगितलं होतं. तो योग आज फारुखने आणला. फारुखच्या विनंतीला मान देऊन, म्हणजे आमच्या विटेकरांच्या विनंतीला मान देऊन तुम्ही सगळेजण इथं आलात, त्याबद्दल विटा शहराच्या वतीनं, आमच्या सर्व कुटुंबाच्या वतीनं मी तुमचं पहिल्यांदा इथं स्वागत आणि धन्यवाद व्यक्त करतो. आता परिस्थिती अशी आहे की नाही का आपण सगळ्यांच्याकडे बघत असतो, नाही का, काय तर कोणीतरी आपल्याला द्यावं, आपण काय करावं कोणीतरी आपल्याला काय तर दिलं पाहिजे, काय तर मिळालं पाहिजे. पण तुमच्या सगळ्यांच्याकडे बघितल्यानंतर एक नक्की वाटतं की तुम्ही ह्या सगळ्याच्या नियमाचे उल्लंघन करून स्वतः मी काहीतरी करून स्वतःच्या पायावरती सक्षम मी उभा कसा राहू शकतो आणि माझ्या बरोबरीनं मी आणि कुणाला मदत करू शकतो का, ही भावना या सगळ्या तुमच्या सगळ्यांची दिसते आणि त्यातून तुम्ही सगळेजण एकत्रित आले. तसं म्हटलं तर परंपरागत शेळी व्यवसाय आपण मानतो. आता आमच्याकडे पलीकडे आटपाडी तालुक्यात गेलं धनगर समाज मोठ्या मेंढी पालन असेल, शेळी पालन असेल, या नात्या कारणानं अनेक वेळा आम्हाला ते प्रसंग आले. पण हे जे ब्रीड आहे किंवा हे जे डेव्हलपमेंट आहे किंवा हे जे पुढचं जे व्हर्जन तुम्ही इथं या व्यवसायाकडे बघायचा दृष्टिकोनच चेंज करून टाकला. काही मला भैया सांगतो, म्हणजे फोटो दाखवतो आम्ही एकत्र कधी जेव्हा असताना, दादा ही असं असं आहे, ह्याची किंमत एवढी आहे, बघितलं तर एवढं एवढं असते. मी म्हणते त्याच्यात नाही ह्यात काय फरक, खातोच आपण ते लगेच कट करून. पण नाही नाही ह्याची किंमत एवढी लाखात आहे, त्याची लाखात आहे, मला इकडून मागणी आली, मला तिकडून मागणी आली, तुमच्या कुणा तर फोटो मला दाखवतो एकत्रित तुमच्या सगळ्यांचे असते ते कान पकडून एवढे एवढे लांब आहे, एवढे एवढे त्याचे दात असे आहेत. म्हणजे याच्यातले डिटेल्स काय मला जास्त माहित नाहीत, पण तो जो सांगत असतो त्यावेळी ह्या व्यवसायाला इतकं मोठं स्वरूप येईल असं कधी कुणाला वाटलं नव्हतं. पण या दोन चार वर्षामध्ये तुमच्यासारख्यांनी अनेक जणांनी प्रयत्न करून अगदी कोट्यावधी रुपयाचा माल आज तुमच्याकडे आहे. एखाद्याला बघितलं ही फार्म बघितलं कोण म्हणेल का तरी की इथं आमच्या भैयाने एवढं केलं, ते परत एखाद्याला कळलं तर रेड पडण्यासारखी परिस्थिती आहे. पण त्या अधिकाऱ्याला कळणार नाही ना याची किंमत काय आहे, काय दहा हजार वीस हजार रुपये ते किलोच मोजणार ना. हा, असं परिस्थिती आहे. म्हणजे इतका हा व्यवसाय मोठा आणि वेगळ्या पद्धतीने तुम्ही त्याला रूप म्हणजे दिलेलं आहे. आणि खरं तर आमच्यासारख्यांचं नेहमी असं मत पाहिजे किंवा आमच्यासारख्याची अशी भावना पाहिजे की तुमच्यासारख्या असं विविध काय तर करणाऱ्यांना मदत केली पाहिजे. आता मी काय उचलून काय देऊ शकत नाही, एवढी काय माझी परिस्थिती नाही का दहा वीस लाखाचं उचलून काय तर भैयाला द्यावं. पण एक भैया तुला सांगतो की तुझ्यासारख्या होतकरू तरुणाच्या पाठीमागं जे जमल तेवढी मदत, भले दुवा तरी चांगली देऊ शकतो आणि नक्की मी तुला त्या निमित्तानं दुवा देतो. हे सगळे जण तुम्ही एकत्रित एक चांगलं नाव देशात सुद्धा करताय. आज ज्यावेळी माल आपला कुठं अफगाणिस्तानला जातो, आपला माल कुठं पाकिस्तानला जातो, कुठं बांगलादेशला जातो, कुठं आणि बाहेरच्या देशात जातो, त्यावेळी अभिमान असतो ना, आम्ही भारतीय आहोत, त्यातल्यात परत आम्ही महाराष्ट्रीयन आहोत, तरी त्यातून आम्ही आपल्या भागातले आहोत. हे जो अभिमान आहे ते तुमच्या माध्यमातून आम्हाला सुद्धा मिळतो. ज्या तुमचे फोटो आम्हाला शेअर केलेले तो दाखवतो की नाही आपला माल इकडे गेला, तर आम्हाला अभिमान वाटतं की हे सुद्धा आमच्या भा-, आमच्या भागातले लोक करू शकतात आणि हे फार आमच्या दृष्टीने महत्वाचं होतं. त्यामुळे फक्त तुमच्याशी भेटावं, तुम्हाला तुमचा धन्यवाद मानावं, तुम्हाला इथं आल्याबद्दल तुमच्याशी दोन मिनिटात हितगुज करावं म्हणून हा, अ, सगळा खाटाटोप भैयाने केला होता. आणि भैया तुझं एक नशीब काय चांगलं की मागं आमची पुढची पिढी सुद्धा भैयाचा चिरंजीव आता फार चांगल्या पद्धतीने ह्या क्षेत्रामध्ये येतोय. विशेष म्हणजे तो इंजिनियर आहे, वेल एज्युकेटेड वेल क्वालिफाईड मुलगा सुद्धा आज इथं सगळं करायला येतोय. म्हणजे ह्याचं, अ, की झालं की इंजिनियर होऊन कुणाला तरी नाही का अ, ठराविक त्याच्यापुरता तो काय तर मर्यादित मर्यादित राहिला असता, पण या निमित्तानं अनेक लोकांना तो मदत करतो, हे सुद्धा माझ्या दृष्टीने फार महत्वाचं आहे. त्यामुळं भैयानं जेवण तुम्हाला चांगलं दिले असं गृहीत धरून, हा म्हणजे पोटभर तुम्ही खाल्ला असेल, आवडला असेल गृहीत धरून तुम्ही इथं आल्याबद्दल पुन्हा एकदा आमच्या शहराच्या वतीनं मी तुमचं सगळ्यांचा धन्यवाद व्यक्त करतो. येत चला, एकमेकांना मदत करत चला. शेवटी हो का, स्पर्धा तर प्रत्येक क्षेत्रात आहे, कुठल्या क्षेत्रात स्पर्धा नाही. आई सुद्धा देताना एका पोराला वेगळं एका देतेच, घरात किती जरी म्हटलं तरी ती राहते, पण ज्याने एकाच्या आईच्या पोटातून येऊन, येऊन सुद्धा आपल्याला ती असते, स्पर्धा असते, कमी जास्त असतं, ही तर फार मोठी आहे. पण हेल्दी स्पर्धा पाहिजे, चांगली स्पर्धा पाहिजे की त्या स्पर्धेतून आणि काय तर चांगलं घडलं पाहिजे. तर तसं तुम्ही सगळ्यांनी घडवावं एवढी अपेक्षा इथं व्यक्त करतो. पुन्हा एकदा तुम्हा सगळ्यांना सदिच्छा शुभेच्छा देतो. या धंद्यात नाव तुम्ही मोठं करा, मोठे व्हा, चांगल्या आर्थिकदृष्ट्या, सामाजिकदृष्ट्या, सगळ्या क्षेत्रात ज्या ज्या क्षेत्रात तुम्हाला जायची इच्छा आहे त्या सगळ्या क्षेत्रात तुम्हाला नावारूपाला यावं एवढीच अपेक्षा इथे व्यक्त करतो. धन्यवाद. Thank you.
दादा, तुम्ही बोलला तसं आता परवा एक बंडी शेगाव पंढरपूर तिथे मिटिंग झाली, तर त्या ग्रामपंचायतीकडनं अं, कशा संदर्भात की बिटलचं प्रदर्शन करायचं तिथं.
बर.